त्याला का बरं विसरून गेला? कशाला विसरला? स्वतःच्या इंद्रियाला विसरून गेला. इंद्रियाला विसरला म्हणजे काय काय इंद्रिय आहे तो? मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे चार देह आहेत बरं का. चार देह विसरून गेले. स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण, मन, चित्त, बुद्धी, अहंकार हे काय विसरले? आपले आपले कार्य विसरून गेले. आता मन मनात राहिलं नाही. मन काय राहिलं नाही? मनात राहिलं नाही. मनात राहिलं नाही तर ते मन काय केलं? मन कुठं गेलं? आता त्या मनाला अशी धाव लागली, मनात तेथे धाव घेई आणि राहे विठोबाचे पायी. मना काय कर, ते ते धाव घे, ते ते धाव घे आणि राही विठोबाचे पायी राही आणि मना ते ते धाव घे. आता मनाला मनाचं मन राहिलं नाही. बसा त्याच्यावर, बसा त्याच्यावर, बसा.
नाही नाही
काय झालं? मन मनात राहिलं नाही. कान कान तरी विसरले, कान बी विसरून गेले. आणि त्या कानाला असा नाद लागला, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाची गुण. का बरं? कानावर परिवर्तन झालं, मनावर परिवर्तन झालं, डोळ्यावर परिवर्तन झालं, बरं का. हातावर पवित्र परिवर्तन झालं. करे टाळी बोला मुखी नाम, आ करे टाळी बोला मुखी नाम. हाताला टाळी वाजवायचं ध्यान लागलं, मुखाला भजन करायचं ध्यान लागलं. त्याला कारण काय, त्याचे परिणाम सांगतात. विठे जो का सखळ विषया, सगळ्या विषयाला विटून गेलं. जे हातानं कार्य करणार तेच हात भगवंताच्या पूजेला समर्पित केलं, तेच हात भगवंताच्या नामस्मरणाला. ज्या डोळ्याने नको ते पाहत होतो ना, ते डोळे डोळे राहिले नाही. कारण का त्या डोळ्यामध्ये जगत न राहता तर डोळ्या माझी कोण बसला? रूप डोळा येऊन वैसले हो. रूप डोळ्यात आलं, डोळ्याने रूप पाहिलं नाही. रूप कुठं बसलंय? डोळ्यात बसलं. त्याचं कारण काय झालं माहित आहे का? आत्मसुखाची गोडिया असं पाहिजे. उगाच बोंबलं खेळायचं नाही वाटत, आणि जे येतील त्याला बोलायचं नाही, ओवीकडून सोडूनच जायचं नाही. त्याला कारण काय सांगितलं? हे होण्याचं काय कारण आहे हो? तर त्याचं कारणच एक आहे, तरी आत्मसुखाच्या गोडिया. जो आत्मसुखाच्या गोडीमध्ये राहतो, आत्मसुखामध्ये जो आनंदित राहतो, आत्मसुखावर निर्भय राहतो, निर्भय राहतो, अटळ राहतो, निश्चळ राहतो, तर त्याचे परिणाम काय होतात? तर विठे जो का सखळ विषया. काय होतो? तो तिथे अटळ, निश्चळ, निढळ असतो. तिथं मात्र कशाचा थारा नाही, तर त्याचे इंद्रिये विसरून जातात, इंद्रिय इंद्रिय राहत नाहीत. तर तो काय होतो? आणि त्या आत्मसुखाच्या गोडीमध्ये रममान होतो. त्या भगवंताचं भजन करण्यामध्ये प्रांगत होतो आणि भजन करत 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 काय होतो? कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, हरी रूप होतो. किंवा गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवातया. का भेद नाही? गोविंद रूपी काया का होते? त्याच्या वाचेला दुसरं काय वावडत नाही. तर त्याचं कारण काय आहे? तर आत्मसुखाची गोळिया. आत्मसुखाच्या गोळीमध्ये गेला तर काय होतो? आत्मसुख प्राप्त होतो आणि त्या आनंदामध्ये भगवंताचं भजन करतो. मन हे राम झाले. मन काय होतो? रामाचं भजन करत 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 राम होतो. राम झाल्याच्या नंतर काय होतो? प्रवृत्ती ग्रसून कैशी निवृत्तीशी आली. निवृत्तीला येण्यासाठी, निवृत्ती प्राप्त होण्यासाठी काय केला? तर जे विटे जोका सखळ विषया, सकळ विषयाला विटून जातो आणि त्याच वेळेला तो निवृत्तीमध्ये येतो. रंगलया रंगे तुका विठ्ठल सर्वांगे, सर्वांगाने तो रंगून जातो. अशा प्रकारे खूप ज्ञानोबाराय गोड वर्णन करतात आणि मग म्हणतात जयाच्या जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही. आता काय नाही, ज्याच्या अंतकरणामध्ये कशाला थारा नाही. जी शानपण करत होतं ना, बोर्ड बघलं की घुसायचं मध्ये. काय असं बोर्ड काय करायचं? हा नाही हो, काही लोक बघा की बोर्ड बघले थोडं थांबा असं देखत आणि आमच्यासारखे काय बाप खरंच गेला असेल म्हणते. कारण का त्याच्या अधीन गेलेले होते. कारण का अंतकरणामध्ये बोध झाला नाही, परिवर्तन झालं नाही आणि सुखाचा ठाव नाही. त्याच्यामुळे काय करतात, कोणालाच कळू देणार, कोणालाच कळू देणार, कवा जातात. कारण का ज्याला जे आवडलं ना त्याला मान देतो. मनाला ते आवडलं ना की बोंबलत पाय सगळं शरीरच घेऊन जातो, मान देतो. कुणाला मान देतो? इंद्रियाला मान देतो. का बरं? अंतकरणामध्ये त्याचा काहीच ठसा बसला नाही ना, त्याला तो मान देतो. का बरं? महाराज म्हणतात ज्याच्या ठिकाणी अशी स्थिती झाली, जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही. ज्ञानोबाराया सांगतात आत्मसुखाची गोडी किंवा आत्मसुखाची चटक लागल्यावर ज्याचे मन सर्व विषय विषयाचा वीट येत जातो आणि ज्याच्या ठिकाणी इंद्रियाचा बडेजाव नसतो, इंद्रियाचा आधार नसतो आणि सगळे इंद्रिय विंद्रियेच विसरून जातात आणि सगळे इंद्रिय विंद्रियपणाच विसरून जातात. कारण का त्याचा विसरच पडतो माणसाला. जवळून गेला तर काय, आंघोळ केला काही फरक पडत नाही. अशी वृत्ती बनण्यासाठी काय केलं असेल बरं महाराज? पुन्हा प्रश्न केला. काही केलं नाही त्यानं. काय केला? जो विटे जो का सकळ विषया, सकळ विषयाचा त्याला वीट आला का आत्मस्वरूपावर तो स्थिर असतो. आत्मस्वरूपावर स्थिर होणं काय, त्याचं कळणं कशावर नाही तर त्याची वृत्ती स्थिर होणं, अन्य ठिकाणी न जाणं, अन्यावर न लक्ष घालणं. कारण काय होतं, त्याचे परिणाम तुकाराम महाराज सांगतात.
इथे सगळ्याच दिवा मावळा, वळण गेली सगळं गळण गेलं. काय झालं आता? सगळं मावळून गेलं. आता त्याच्या चित्तामध्ये एक धरीला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, तिने झाली अवघे काम. आता सगळं काम झालं, आता मला कशाची गरज नाही. का बरं? थाराच कशाला नाही हो? कारण का जो इंद्रियाला कधी ठिकाणा लागू दिला नाही. इंद्रिय म्हणाल तिकडे जायचं आपण, आता इंद्रिय इंद्रियच राहिले नाही. जे इंद्रिय विषयाच्या माग लागत होते तेच इंद्रियच विसरून गेले. आता त्याचे परिणाम तुकाराम महाराज सांगतात, आणि दुसरे मज नाही आता, आता दुसरे मज नाही. आता काय नाही? आता अनेक दुसरे मज नाही आता. आता नेमिलिया चित्ता पासोनिया पासोनिया नेमिलिया चित्ता, आता दुसरे मना नाही, आता काहीही मनात नाही. का बरं नाही? त्याचा परिणाम का अशी वृत्ती का झाली? विटे जो का सकळ विषया. अभंगही मी सोडत नाही, मी जे पॉइंट घेतो तेच पॉइंट मला कामाला येतो. ज्ञानेश्वरी असेल, अभंग असेल, उगच काय कथा सांगून काय फायदा? ज्ञानोबरायचं सांगणं एक राहतो, उगं फोटे फाटे लावित राहायचं पाडव्याला पट्टे वळल्या फिरून तिथंच येऊ. अशी का वृत्ती झाली? तुकाराम महाराज म्हणतात, अनेक दुसरे मज नाही आता, नेमिलिया चित्तापासून या, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती सोपनी पांडुरंग, ध्यानी पांडुरंग मनी पांडुरंग, झोपेत पांडुरंग, जागृतीत पांडुरंग. पांडुरंगाशिवाय आता दुसरं नाही, येथे दुसरे न दिशे मज, या लागी धरू विसरला लाज. आता मला इथं दुसरं नाही, अनेक दुसरे मज नाही आता. आता मज या जगतात दुसरं काही नाही. का नाही? तर सर्व्याची मी बोळवण केली, सर्वस्वाचा त्याग केला आणि सर्वस्वावर तुळशीपत्र ठेवलं, घालून या भार राहिलो निश्चिंती, निरविले संते विठोबाशी. मी सर्व त्यांच्या पायावर अर्पण केलं, त्याच्याशी समर्पित केलं. बरं, असा एवढा तुम्हाला भाव प्रगट का झाला महाराज? तुमची अशी स्थिती का प्रगट झाली? तुम्हाला असं का तेवढ्या स्वरूपाला, तेवढ्या आनंदाला तुम्ही जी प्राप्त झालात, त्या तुम्हाला सुखाची प्राप्ती कशामुळे झाली? तर त्याचं कारण महाराज सांग, ज्ञानोबाराय सांगतात, विटे जो का सकळ विषया. ते सर्वांचा त्याग केला, सर्वाला तुळशी पात्र ठेवलं आणि एक ठरला माझा तो प्रभू माझ्या अंतःकरणामध्ये. आता याच्यातच माझं सुख आहे, आता दुसरं काही गरज नाही, आता दुसरीकडे माझी वृत्ती जाणार नाही. आणि त्या वृत्ती जरी गेली तरी तिला आता मान आहे का? आपल्या दारातली घरातली सून बाहेरच्या संग गेली आणि ती पुन्हा जर येतो म्हणून आली तर तिला मान आहे का? सन्मान आहे का? तिचा आदर आहे का? आदर सोडा, पण तिला दारात येऊ देतील का? आल्या आल्या काय करेन? पेटवून देईन, राखेल टाकीन, अनेक भानगडी बोलतात. तिचा आदर आहे. तशी बहिर्मुख झालेल्या वृत्तीला आदर नाही. विषयाच्या अधीन गेलेल्या माणसाला, चित्ताला, चैतन्यात आदर नाही. तुमच्याच अंतकरणामध्ये जी दैवत आहे त्यांना ते आदर देत नाही. त्याला काय होतात? तुकाराम महाराज घातली या बाई, नरकाला जाण्याचं साधन आहे. आता तिथं काय नाही, त्याच इंद्रियाला जेवढा आदर करत होतो, कितीही काम असले तरी सोडून देऊन बोंबलत त्याच्या पाठीमागं जायचं का नाही? होय हो. जो इंद्रियाच्या अधीन असतो, इंद्रिय सुखाच्या अधीन असतो, सगळं किती दूर राहू द्या, रात्र किती बी राहू द्या, पायाला पायतन नसू द्या, पुरावर पूर येऊ द्या, त्याला मरण्याची पर्वा नाही, पण सुखाची पर्वा आहे. तुळशीदास महाराज यमुनेवर पलीकडे गेले. एवढा मोठा पूर, पोहणारा माणूस पोहून पल्याड गेला आणि वाड्यावर मोठा स्वरूप. विषय सुखामध्ये सरप दिसला का? तसं विषय सुखातल्या माणसाला आपला नाश होतो हे कधीच कळत नाही, कधीच कळत नाही. माझ्या बायकोची काय माझ्यावर प्रीती म्हणला, वरून दोर टाकली.
दोर होता का सरप होता? कळला विषय? सर्पाला धरून वर गेला. तिथल्या शिपायानं बघितलं तर दोर तर कोणी टाकला नाही, आलो कसं हे? बघता तो काय महाविशाळ सर्प आहे. त्याला जो विषय लुब्ध झालेल्या माणसाला विषयाचं सुद्धा विसर पडतो बर का. मला मरणारा आणि मला मारणारा याचं त्याला भिव नसतो, एवढा धुंद झालेला माणूस असतो. आणि त्याच्या ध्यानातील मनातील ज्या इंद्रियाला जे आवडतं ना ते त्याच्या मागे अधीन होतं आणि तिकडे बोंबलत फिरवतो. त्याचा आदर करतो बरं का. कुणाचा आदर करतो? ज्या ज्या इंद्रियाला जे जे आवडते ना त्याला आवडीनं, आदरानं, प्रेमाने त्याचं परिपूर्णता करतो. कधी करतो? न कळाल्यामुळं कळतो. आणि ज्या वेळेला त्याला हे कळतं त्यावेळेला मात्र ते कधी कळतं? श्री गुरुची कृपा झाली आणि कृपेचा संवाद ज्याच्या हृदयात प्राप्त झाला आणि त्या सुखामध्ये तो सुखावतो. कोण्या? आत्मसुखाच्या गोडिया. त्या आत्मसुखाच्या गोडीमध्ये रममान होतो आणि रममान झाल्याच्या नंतर अनेकाकडे त्याचं लक्ष नसतं. तर काय होतं? तर विठे जोका सकळ विषया, सगळ्या विषयाला विसरून जातो. आणि जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही, आता कुणाला मान नाही, इंद्रियाच्या ठिकाणी काय नाही आता, मान नाही, ममता नाही, आणि त्याच्यावर कसल्या प्रकारचं प्रेम नाही. कारण का? प्रेम खरं त्या प्रभूच्या नामस्मरणामध्ये मग्न होतो. जो साधक अशा स्थितीला जातो तोच ज्ञानोबाराय वर्णन करतो. मोक्ष रेखे आला भाग्य विनाथला, आणि मग साधू चांकिला हरिभक्त त्या सीमेवर जातो, मोक्षाच्या सीमेवर जातो आणि अशा सुखामध्ये रममान होतो. तर महाराज सांगतात की जो मनासी चाड न सांगे, जो प्राकृतीचे ते केले नेघे, जो श्रद्धेचे ने संभोगे सुखिया झाला. आपण ही ओळी उद्याच्या प्रसंगात घेऊ. आपला आठ ते नऊ होता तर आपण साडेनऊ झाले.
आपला विषय बरोबर झाला. झालेली सेवा श्री गुरुच्या चरणी, ज्ञानोबरायाच्या चरणी आणि सर्व साधकांच्या चरणी, जगद्गुरु तुकोबरायाच्या चरणी आणि ग्रंथराज ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी मस्तक ठेवू आणि सेवेला इथंच विराम विराम देऊ. उद्या मात्र हीच ओवी घेऊ आले तर बरं का. आता अन्न तुमच्यात आहे, येणं माझ्याकडे आहे. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ. आता विश्वात्मके देवे दिने वागेज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावी पसाय राणे. हे खळाची व्यंकटे सांगो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परी पडो मैत्र जीवन दुरितांची तिमिर जाओ विश्व सबधर्म सूर्य पाओ जो जे वंचित तोची लावो प्राणिजात वर्षेत सकळ मंगळी विश्वार शांती मांदिरळी अनवरत्व भूमंडळी भेटू तया उदा कला कल्पतरुचारो चेतना चिंतामणीची गाओ बोलजित्यारणो पिभूषंती चंद्रमेधे अलंछा मारतंडजी स्थापना ती श्रवाई सदा सज्जना स्वैरी होतो किंबहुना सर्वसुखी पूर्ण होन ती लोकी भजो ज्यादी पुरुषे अखंडित आणि ग्रंथ उदवे विशेष लोकवे दृष्टादृष्ट विजयी होवा विजयी. एत म्हणे श्री शेश्वराव आवईल दान पसाओ, येणेवरे ज्ञानदेव सुखया धारा, येणेवरे ज्ञानदेव सुखया धारा, येणेवरे ज्ञानदेव सुखया धारा. हरि ओम शांती शांती. विठ्ठला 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 विठ्ठला. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी हेची आता. जय जय रघुवीर समर्थ, स्वामी रामदास महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय.
जय हरी माऊली.